विधानसभा निवडणुकीवेळी राजकीय वातावरण ढवळून काढणारे अकील शेख आता आपल्या मुलाला अर्थात रियाज शेख यांना राष्ट्रवादीकडून राजकीय आखाड्यात उतरून जोमाने प्रचार करताना दिसत आहेत. आरोप प्रत्यारोप पासून सध्या दूर असले तरी आपल्या प्रभागातून त्यांनी त्यांच्या बाजूने भक्कम वातावरण तयार केलंय. मुस्लिम समुदाय राष्ट्रवादीला मतदान करेल, परंतु भाजपला करेल का याविषयी त्यांना बोलते केलंय.
अजित पवार साहेबाचं मी राष्ट्रवादीचं काम करतो, सतीश चव्हाण साहेबाचं काम करतो. दुसरी अशी गोष्ट आहे का बीजेपी आणि बीजेपी म्हणजे बीजेपी और हमारी राष्ट्रवादी की युति है, लेकिन अजित पवार साहब मुस्लिम समाज को मदद करते हैं, जो उनका सेकुलर माइंड है और वो उनके ऊपर होती है, तो हमारे को उनसे कोई अड़चन नहीं करने में. और बीजेपी के साथ भी हमारे अच्छे रिलेशन है और मुस्लिम समाज बहुत से वोट बीजेपी को देने वाले हैं. अभी मेरा प्रभाग जो है 3 नंबर, 3 नंबर के अंदर 3800 वोट है. 3800 में से कम से कम 2800 वोटिंग होंगी. 2800 में से कम से कम 2200 वोट बीजेपी डॉक्टर साहब को 2200 वोट गिरेंगे. कितने गिरेंगे? 2200 गिरेंगे. सामने वाले को 500-600 वोट गिरने वाले. बस. वाणी साहेबासंग काम करत होतो, म्हणजे मी 35 वर्ष वाणी साहेबाचं काम करत होतो, शिवसेनात काम करत होतो. मी दादा की चार चारदा निवडून, पाच पाचदा निवडून आलं नसतं. सामाजिक काम, आमचे रोड कसे झाले, आमचे रोड बाजार तालचे पर्यंत दर्गापर्यंत रोड केले. आम्हाला सत्तार सेटनं पूर्ण पैसे दिले, डीपीसीमध्ये दिले, अल्पसंख्यामध्ये दिले, कमीत कमी 4 ते 5 कोटी रुपये दिलेले. किती दिले? जनाजाचं नमाज जे आमच्याकडे होतो, 1 कोटी 30 लाख, 1 लाख, 1 कोटी 30 लाखाचं काम दिलेलं आहे. म्हणजे दिलेलं मला नाही, मी कामाला घेतलेलं नाही आहे, पण कामची क्वालिटी केली, हे केली. प्रत्येक समाज आमचा माझ्याकडे असं पाहतो, सुखादुखाचं नाही. हे जाऊन द्या कामाची गोष्ट, एक काम तर करत असतो लहानपणापासून. काय गरीब होतून गेले आम्ही लहानपणापासून, दलित होऊन दो, मुस्लिम होऊन दो, हमने सब लोग काम करते, सुख में दुख में काम करणे. लोक इतके माझे संग, मला दहशत करायची गरजच नाही आहे. माझा वार्ड असा आहे, मी 20 वर्षापासून इथे पाचदा निवडून आलेलो आहे आणि लोकांना माहिती आहे काम करते. पाऊस कसा पडतो तसं मत इथे पडणार आहे. त्यांना वाईट वाटतो बा मी आमदार आहे, मग मला भेटायला पाहिजे. पण लोकांना काय माझ्यासाठी मी त्यांच्यासाठी आहे, लोक माझ्यासाठी आहे. त्यांना काय मला म्हणायचं नाही, ते मोठे माणसं आहे. खोटं नाही सांगतो तुम्हाला, मला जे मत भेटणार आहे भाजपला मतदान भेटणारच आहे. आमच्याकडे काहीच अशी अडचण नाही आहे. मागच्या वेळेला जे इलेक्शन झालं होतं, आम्ही तो शिवसेना म्हणजे काम केलं होतं, डॉक्टर साहेबाचं काम केलं होतं मी. माझ्या वार्डात 2018 मतं झाले होते, त्याच्यापैकी 1765 मतदान आहे. किती आहे जे आम्ही त्यांच्याकडे गेले होते, काम केलं होतं, मी पहिल्यापासून तिथेच होतो. पण 1865 मतदान झालेले, म्हणजे 89% मतदान झालेले. आता पण तसंच राहणार. आम्हाला भाजपचे काय, आमचीच भाजप पार्टी आहे, वर युती खाली युती, काय अडचण नाही मला मतदान करायला. आमच्या लोकांना काही भीव नाही वाटतो. भाजप बी आमचीच आहे आणि राष्ट्रवादी आमची आहे. अजित पवार साहेबांना आमच्या लोकांना प्रदान दिलेलं आहे. त्याच्यानंतर आमचे काय आपले नाईकवाडी साहेबाला आमदार केला, सना मलिकला तिकीट दिलं, ते निवडून आले. अजून असे लोकांना भरपूर मदत करते. कोणा जिल्हा अध्यक्ष केला, तालुका अध्यक्ष केला. राष्ट्रवादीचे आम्ही निष्ठावंत आहे, पण डॉक्टर साहेबांनी आमचे मित्रच आहे. ते बी 25 वर्षापासून नगरसेवक, मी बी 25 वर्षापासून नगरसेवक आहे, माझा मुलगा नगरसेवक आहे. आणि आमच्या बाजी काय, हिंदू होंदो, मुस्लिम होंदो, जातीवाद लोक नहीं. हम गणपति होंदो, देवी की होंदो, हम सब जगह जाए आए, हमको कोई जातीवाद करते नहीं. आरोप करायची गरज नाही, माझं काम आहे. आरोप करून कोणाला वाईट म्हणून थोडी काय मतं मारतील, हे मारतील. जे काम काम करणार माणूस आहे. सुखात दुखात कोणाचा काही बी असून द्या, मी काही बोलून दाखवत नाही, गपचूप करत असतो. अशी मुठी लाख मुठी जी असते ना, ती लाख अशी बंद करून ठेवतो. मी काय करायचं, लग्न असून द्या, कार्य असून द्या, मत जे बी करायचं, पण असं दाखवून करून असं काही करणार माणूस नाही मी. मी करणारच नाही. काय का बा याला असं दिलं, त्याला तसं दिलं. काही लोक, आमचे लोक असे इथं दिलं तर लगेच बाहेर माहीत होऊन जातो, त्याला असं केलं, तसं केलं. आम्हाला काय नाही. माझे मागे समाज कशामुळे आहे? ते सुखात दुखात आहे. आमचे 9 सीट आहे राष्ट्रवादीचे. मी तुम्हाला खोटा नाही बोलायचो, 9 पैकी 9 येणार आहे. एखादा कमी जास्ती होऊ शकतो. 9 पैकी 9 येणार आहे राष्ट्रवादीचे. आणि डॉक्टर साहेबाला आमच्या समाजात भरपूर मतदान देणार आहे. काही असं बीजेपी असून द्या, या असून द्या, काहीच आम्हाला काय, बीजेपी आपलीच पार्टी आहे. वर जातं मोदी साहेबाचं काम चालतो, हे चालतो. बोललो होतो सतीश भाऊमुळे आम्ही राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष झालो, मी राष्ट्रवादी गेलो. अजित पवार साहेबांचा भेट करून दिली. तुम्ही बोलले तुम्हाला काय खरं ओपन राहिला असता, तुम्ही उमेदवार राहिला असता, काहीच अडचण होती. आता ओबीसी निघाला तो असा विचार केला की डॉक्टर साहेब चांगला माणूस आहे, आपले राष्ट्रवादी जे आहे, तो आम्हीच म्हणलो सतीश भाऊला का आपल्या राष्ट्रवादी संघात जायचा आणि तुम्ही युती करून टाका.